नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं Kaveri's Kitchen Katha या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण बनवणार आहोत गुढीपाडवा स्पेशल कांदा लसूण विरहित थाळी. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. सर्वप्रथम आपण गोडाच्या पदार्थापासून सुरुवात करूया. आपण सुमधुर अशी बासुंदी तयार करणार आहोत. त्यासाठी इथे मी गॅसवर कढई ठेवून घेतली आहे. यामध्ये 3-4 चमचे पाणी घालून घ्यायचं आहे, म्हणजे कढईच्या तळाला दूध चिटकणार नाही. त्यामुळे आवर्जून 2-3 चमचे पाणी घालायचं आहे. दूध घालून घ्यायचं आहे. इथे मी अर्धा लिटर दूध घेतलेलं आहे. दूध आपल्याला एकसारखं हलवून घ्यायचं आहे, जेणेकरून दूध कढईच्या तळाला चिटकणार नाही. यासाठी एक संध आपल्याला हलवायचं आहे. दुधाला छान आता उकळी आलेली आहे. दूध आपण 10 ते 15 मिनिटे छान उकळून घेऊया. 10 ते 15 मिनिटे झालेले आहे. दूध छान आटलेलं आहे. यामध्ये आता घालायचं आहे आपल्याला 10-12 केशरच्या काड्या. यामुळे दुधाला रंग आणि सुगंध छान येतो. तुमच्याकडे असेल तर अवश्य घाला, नाही घातलं तरी चालेल. केशरामुळे दुधाला रंग देखील छान आलेला आहे. आता यामध्ये घालूया आपण साखर. मी या चमच्याच्या साहाय्याने 4 चमचे साखर घालून घेत आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार साखर कमी जास्त करू शकता. साखर घालून आपल्याला पुन्हा 2-3 मिनिटे छान दूध आटवून घ्यायचं आहे. 2-3 मिनिटे झालेले आहे. आता यामध्ये घालूया आपण सुकामेवा. इथे मी पिस्ता, बदाम आणि काजूचे काप घालत आहे. तुम्ही ड्रायफ्रूट्स तुमच्या आवडीनुसार घालू शकता. ड्रायफ्रूट्स घातल्याच्या नंतर छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. 1 चमचा वेलची पूड घालायची आहे. यामुळे बासुंदीला छान असा सुगंध येईल.
आता पुन्हा 2-3 मिनिटे उकळून घेऊया. आपली बासुंदी तयार झालेली आहे. आता आपण पुढची तयारी करूया. इथे आपण भजी बनवणार आहोत, त्यासाठी मी 1 वाटी बेसन पीठ घेतलेले आहे आणि इथे मी घोसवळी म्हणजेच गिलके घेतलेले आहेत. छान असे पातळ काप करून घ्यायचे आहे. त्यासोबत बारीक हिरवी मिरचीचे तुकडे आणि कोथिंबीर घेतलेले आहे. आपण कांदा लसूण विरहित थाळी बनवत आहोत, त्यामुळे इथे भज्यांच्या पिठात आपण कांदा वापरत नाही आहोत. हे सर्व घालून घ्यायचं आहे. अर्धा चमचा ओवा छान हातावर चोळून घालायचा आहे. त्यासोबत चवीपुरतं मीठ घालून घ्यायचं आहे. थोडंसं लाल तिखट आणि चिमूटभर हळद घालून घ्यायची आहे. आता हे छान मिक्स करून घेऊया आणि पाणी घालून पीठ आपल्याला भिजून घ्यायचं आहे. थोडं थोडं पाणी घालून आपण पीठ भिजून घेऊया. छान असं आपलं पीठ भिजून झालेलं आहे. हे आपण झाकून बाजूला ठेवूया आणि पुढची तयारी करायला घेऊया. इथे मी उकडलेल्या बटाट्याची भाजी बनवत आहे, त्यामुळे मी 1 चमचा धने, अर्धा चमचा बडीशोप, आलं आणि हिरवी मिरची घेतलेलं आहे. हे आपल्याला मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे. पाणी न घालता याचं आपल्याला वाटण करायचं आहे. कढईमध्ये 2-3 चमचे तेल घालून घ्यायचं आहे. तेल छान गरम झालं की मग आपण यामध्ये जिरं घालून घ्यायचं आहे. इथे मी बटाटे उकडून आणि साल काढून घेतलेले आहे. तेल गरम झालं की यामध्ये जिरं घालायचं आहे. जिरं छान फुललं की यामध्ये आपण बारीक केलेलं वाटण घालून घ्यायचं आहे. वाटण आपल्याला छान परतून घ्यायचं आहे. या वाटणामध्ये उकडलेल्या बटाट्याची भाजी अगदी अप्रतिम लागते. या पद्धतीने नक्की करून पहा. फोडणीतच आपल्याला थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घ्यायची आहे. छान असा मिक्स करून घेऊया. मसाला आपला छान परतून झालेला आहे. यामध्ये आपण घालून घेऊया चिमूटभर हळद, त्यासोबत चवीनुसार लाल तिखट घालायचं आहे. फोडणीमध्ये थोडीशी साखर घालून घ्यायची, यामुळे बटाट्याची भाजी अगदी अप्रतिम लागते. हे छान मिक्स करून घेऊया.
उकडलेले बटाटे आपण यामध्ये कट करून घालत आहोत. बटाटे घालून छान मिक्स करून घ्यायचं आहे. चवीनुसार मीठ घालून घेऊया. मीठ घालून पुन्हा एकदा छान मिक्स करून घेऊया. वरून थोडीशी कोथिंबीर घालायची आहे आणि छान मिक्स करून एक वाफ काढून घेऊया. तयार आहे आपली बटाट्याची भाजी. आता आपण इथे पुरी, कुरडई, पापड आणि भजी तळून घेणार आहोत. त्यासाठी मी कढईमध्ये तेल घालून घेत आहे. तेल छान गरम झालं की यामध्ये आपण कुरडई, पापड, भजी आणि पुरी तळून घेणार आहोत. सर्वप्रथम आपण कुरडई काढून घेऊया. सण म्हटला की कुरडई, पापड, भजी ही आलीच आणि ताटाची शोभा वाढवणारे हे पदार्थ हवेच. पापड देखील आपला तळून झालेला आहे. इथे मी पुऱ्या लाटून ठेवलेल्या होत्या, त्या आता आपण तळून घेऊया. छान अशी आपली पुरी टम्म फुगलेली आहे. पलटून घेऊया आणि दोन्ही बाजूनी छान तळून घेऊया. आपण बाकीच्या देखील पुऱ्या तळून घेऊया. पुऱ्या आपल्या तळून झालेल्या आहेत. आता आपण यामध्ये भजी काढून घेऊया. छान अशी आपली गिलक्याची म्हणजे घोसावळ्याची भजी तळून घ्यायची आहे. ही भजी अगदी खुसखुशीत आणि चवीला देखील छान होतात. छान अशी आपण भजी तळून घेऊया.
सुंदर अशी आपली खुसखुशीत भजी तयार झालेली आहे. आता आपण भजी काढून घेऊया. गुढीपाडवा स्पेशल ही थाळी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. त्यासोबत वरण भात, पुरी, कुरडई पापड, भजी, उकडलेल्या बटाट्याची भाजी आणि सुमधुर अशी बासुंदी. या गुढीपाडव्याला नक्की ही थाळी तयार करा. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पाहण्यासाठी धन्यवाद.